श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष सोमवती अमावस्येला पितरांसाठी स्नान, प्रार्थना करण्यासाठी काही कार्य करण्याची परंपरा आहे. या दिवशी केलेल्या उपायांनी संतप्त पितरांना शांतता आणि प्रसन्न करता येते. आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप असे महत्त्व आहे. यंदा म्हणजे 30 डिसेंबरला सोमवती अमावस्या आली आहे, म्हणजेच आज. तसेच ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. या दिवशी नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ही अमावस्या महत्त्वाची मानली जाते. तसेच पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पुढील उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आज साजरी केली जाणारी सोमवती अमावस्या ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. यालाच मार्गशीर्ष सोमवती अमावस्या असेही म्हणतात. मार्गशीर्ष सोमवती अमावस्या ही उदयतिथीनुसार सोमवार 30 डिसेंबर रोजी ही सोमवती अमावस्या असेल, म्हणजे आज ही अमावस्या आहे. तर आपले जे पित्र आहेत त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी आपल्याला त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहे. आजच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा जो दिवस आहे तो शुभ मानला जातो. सोमवती अमावस्येचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ असा आहे, कारण अमावस्या तिथी पितरांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी किंवा पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय करू शकतात. तर मार्गशीर्ष महिन्यातील सोमवती अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही कामे आपण करायची आहेत. तर आज सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचे आहे आणि पाणी घालून त्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ टाकून तिथं आपल्याला दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडावर पूर्वजांचाही वास असल्याचे मानले जाते. असे केल्याने आपले जे पितर आहे, ते जे पूर्वज आहे ते आपल्यावरती प्रसन्न होतात. संतप्त पितरांना शांत करण्यासाठी, पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृचालिसाचे पठण करावे. गरीब व्यक्तींना अन्नदान करावे. तसेच या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या रोपाला लाल रंगाचा धागा बांधा. यामुळे जीवनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. नेहमी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. तसेच आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी तुळशीला जर तुम्ही लाल रंगाची चुनरी जी आहे ती अर्पण करा. त्यामुळे आपल्या जीवनात ऐश्वर आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशी पुढे दिवा लावून त्या तुळशीमध्ये आपल्याला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी तुळशीसमोर उभं राहून आपल्याला प्रार्थना देखील करायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मीसह भगवान शंकराचीही पूजा केली जाते. या दिवशी पितरांचे स्नान आणि पिंडदानही केले जाते. असे केल्याने इच्छित फलप्राप्ती होते असे मानले जाते. जाणून घेऊया की सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करावे आणि काय करू नये.
तर जाणून घेऊया की सोमवती अमावस्याच्या दिवशी काय करावे. तर सोमवती अमावस्या पितरांच्या शांतीसाठी शुभ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने pitrudosh दूर होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्याच्या दिवशी उपवास करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र, मध, दही, चंदन आणि फळे इत्यादी अर्पण करावे. अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने निरोगी आरोग्य आणि आर्थिक प्राप्ती होते. तसेच अमावस्येच्या दिवशी गरीब व गरजूंना दान करावे. या दिवशी धान्य, उबदार कपडे आणि ब्लँकेट इत्यादींचे दान करणे शुभ मानले जाते. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करू नये? तर सोमवती अमावस्येच्या दिवशी घरात वादविवाद करू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. या अमावस्येच्या दिवशी सूडबुद्धीच्या वस्तूंपासून अंतर ठेवा. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या वस्तूंचे दान करणे टाळावे. अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये ते आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेतली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.